नमस्कार. आज आपण एका खूप प्रचलित आणि विचार करायला लावणाऱ्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत. नावडतीचे मीठ अळणी. ऐकली असेल अनेकांनी, पण याचा नेमका अर्थ काय, आपल्या वागण्यात याचा कसा परिणाम दिसतो आणि यातून शिकण्यासारखं काय आहे, यावर आज जरा सखोल बघूया, आपल्या स्रोतांच्या आधारे अर्थातच.
हो, आणि ही म्हण आहे ना, ती खरं तर आपल्या मानसिकतेवर इतकं अचूक बोट ठेवते. सरळ अर्थ घेतला तर म्हणजे जी व्यक्ती किंवा गोष्ट आपल्याला आवडत नाही मुळात, तिच्यातलं काही चांगलं असलं तरी ते आपल्याला पटत नाही किंवा कमी वाटतं. अगदी उत्तम चवीचं मीठसुद्धा बेचव लागावं तसं काहीसं. आणि गंमत म्हणजे हे इतकं सहज होतं की कळतही नाही आपल्याला.
म्हणजे हा एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, पूर्वग्रहाचा फिल्टरच झाला आपल्या विचारांवरचा, जो चांगल्या गोष्टींना पण अडवतो, आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही. आपल्या स्रोतांमध्ये एक उदाहरण पण आहे चांगलं याचं, ऑफिसमधलं.
हो हो, ते संजय आणि रोहितचं उदाहरण, बरोबर. संजयला रोहित अजिबात आवडत नसायचा.
हा, म्हणजे रोहितबद्दलची जी नकारात्मक भावना होती मनात, त्यामुळे संजयला त्याच्या कामातला चांगुलपणा दिसलाच नाही. म्हणजे बघायची इच्छाच नव्हती कदाचित. त्याचं सगळं लक्ष फक्त काय चुका आहेत, काय कमी आहे हे शोधण्यातच होतं.
बरोबर. आणि मग त्याचा परिणाम, जो महत्वाचा मुद्दा आहे तो बाजूलाच राहिला. कदाचित काही शिकायला मिळालं असतं संजयला त्यातून, कामाची एखादी नवीन पद्धत समजली असती, पण नाही, ती संधी गेली फक्त त्या नावडती भावनेमुळे.
आणि हे फक्त ऑफिसपुरता नाहीये, नाही का? हे तर
अजिबात नाही. हे सगळीकडे दिसतं आपल्याला, अनेक पातळ्यांवर. राजकारणात तर हे अगदी म्हणजे रोजचंच झालंय. आपल्याला जो पक्ष किंवा नेता आवडत नाही, त्यांनी कितीही चांगली गोष्ट केली तरी आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? टीका. त्यातलं चांगलं काय आहे याकडे आपण बघतच नाही सहसा, दुर्लक्ष करतो.
आणि नात्यांमध्ये पण हे होतं. तिथे तर अजून अवघड होत असेल. एखाद्या नातेवाईकाबद्दल मनात एकदा का अढी निर्माण झाली की मग
की मग संपलंच. त्यांनी कितीही प्रेमाने विचारपूस केली किंवा मदत केली तरी आपल्याला ते खोटं वाटतं. म्हणजे त्यामागचा हेतू खरंच चांगला असेल कदाचित, पण आपल्या मनात शंका येतेच की काहीतरी गडबड आहे.
बरोबर. आणि आजकाल सोशल मीडियावर तिथे तर काय?
तिथे तर हे रोजचं चित्र आहे, अगदी उघडपणे चालतं. एखादा कंटेंट क्रिएटर आवडला नाही समजा, की मग काही लोक ठरवून त्याच्या प्रत्येक पोस्टखाली वाईट कमेंट करणार, ट्रोल करणार. त्या कंटेंटमध्ये काही दम आहे का, काही विचार करण्यासारखा आहे का, हे बघायचंच नाही, कारण ती व्यक्तीच नावडती आहे. विषय संपला.
हे सगळं बघता मग प्रश्न येतो की यातून मार्ग कसा काढायचा?
हो.
म्हणजे यावर मात कशी करायची?
आपलं संशोधन काय सांगतं? मला वाटतं निष्पक्ष राहण्याचा प्रयत्न करणं हाच मुख्य मुद्दा आहे.
हो, अगदी. पण हे जितकं सोपं वाटतं बोलायला, तितकं प्रत्यक्षात आणायला खूप अवघड आहे. त्यासाठी ना आपल्याला थोडं थांबून विचार करावा लागतो. चिकित्सा करायला लागते स्वतःच्याच विचारांची. म्हणजे जेव्हा आपण मत बनवतो एखाद्याबद्दल, तेव्हा स्वतःला विचारायला हवं की हे मत खरंच वस्तुस्थितीवर आधारित आहे की माझ्या आवडीनिवडी किंवा पूर्वग्रहावर? खरंच ते मीठ अळणी आहे का, की माझी नावड त्याला अळणी ठरवतीये?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, आत्मपरीक्षणाचा. आपण कळत नकळत इतके आपल्या पूर्वग्रहांच्या अधीन असतो की सत्य परिस्थिती बघायला, स्वीकारायला आपण तयारच नसतो पुष्कळता. हे म्हणजे स्वतःलाच एका छोट्या दृष्टिकोनात आपण अडकवून घेतो.
चांगलं करूच शकत नाही किंवा या गोष्टीत काही दम नाहीये, तेव्हा फक्त एक क्षण, एक क्षण थांबायचं आणि स्वतःला विचारायचं, ही माझी पहिली प्रतिक्रिया आहे की विचार करून ठरवलेलं मत आहे, विश्लेषण आहे?
बरोबर. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी पण हाच विचार ठेवून जाऊया की आपण आपल्या नकळत किती वेळा चांगल्या कल्पनांना, चांगल्या माणसांना किंवा चांगल्या संधींना फक्त आपल्या मनातल्या त्या नावडतीच्या भावनेमुळे नाकारतो.
हो, कदाचित ते मीठ खरंच खूप चविष्ट असेल, पण आपण त्याला अळणी ठरवून टाकतो आणि मग त्याची चव घेण्याची संधीच गमावून बसतो. या पूर्वग्रहपायी आपण काय गमावतोय याचा विचार करायला हवा. कधीकधी जे गमावतो ना, ते मिळालेल्या गोष्टींपेक्षाही जास्त मौल्यवान असू शकतं.